आणा आणा, मेहरबानगी होईल बापा, पुण्य लागल तेवढंच माझं तुम्हाला आशीर्वाद लागल.
करतो करतो. रडू नका. रडायला काय झालं? आणतोच ना आम्ही, आणतोच ना, त्याच्यात काय?
नाही हो, कुणी नाही माझ्या माग माग पुढं.
नाही नाही, काय टेन्शन घेऊ नका, आम्ही घेऊन येतो. तुम्ही काय काम करता?
मी इथं कारखान्यात, भंगारच्या कारखान्यात चाललेले कामाला.
बरं, ठीक आहे, ठीक आहे. तुम्हाला मदतीसाठी पण आपण आर्थिक मदत कशी मिळवून देता येते त्याचं पण नियोजन करून देतो मी.
बर बर बर.
8-9 वाजेपर्यंत मी घेऊन येतो त्यांना तिकडं. हा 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 मला आता तुमचा नंबर.
चालेल चालेल. घेता थोडा. अहो यायला कुणी नाही, मी एकटीच आहे. कसं येऊन त्यांना कसं घेऊन येऊ मी? जोडीला पाहिजे का नाही कुणीतरी?
तर ते तुमचे आजोबाचे दोन पोरं पाठवा ना.
कोण पोरं येणार आहेत हो? इथले कोणी येत नाहीत आपल्या इथले.
मग असं म्हणलं ना कसं बरं? आता तुमचं माणूस आहे, आता आम्ही एक
अहो आमचं माणूस आहे, खरी गोष्ट आहे, पण आपलं कोण इथं आहे तेव्हा येतील.
कोणीच येत नाही न्यायला?
आम्ही नाही ना, आपले कोण पोरं नाहीत, मला मुलगा नाही, आम्ही दोघच आहेत.
आणि ते कसं काय नांदेडला गेले, काय झालं होतं?
अहो काय नाही झालं, आता ऑपरेशन 8-9 महिने झाले, मग 2-3 महिने घरात मी सेवा केली, हे केली. इथं परभणी त्यांचं ऑपरेशन झालंय पायाचं.
हा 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 हा
उठता येईना, बसता येईना. महाग बी एका दिवशी गेले होते तर मी स्टेशनवरनं जाऊन आणलं होतं वापस त्यांना.
हा हा.
आणि मी कामाला जाते, मी काय घरात राहत नाही काय नाही. आणि माझ्या माघारीच कवानच गेलेले ते निघून.
किती दिवस झालं जाऊन?
आज गुरुवारीच गेली ती.
म्हणजे 8 दिवस झाले समजा.
हा, 8 दिवस झालं.
8-10 दिवस.
शेजारच्या माणसाला आणि ते बी येऊन दवाखान्यात नेऊन ऍडमिट केलं त्यांना मी.
बरं बरं.
हा, माझ्या संग कुणीच नाही, मी कसं येऊन कोण ते मला उचलतंय का ते?
हा, ते पण बरोबर आहे.
हा, गडी मनुष्य पाहिजे का नाही कोणीतरी?
ठीक आहे, ठीक आहे. हा
आणि इथली लोक कशी आहे ते बघा, तमाशा बघणार आहेत, आपलं कुणी मदत करणार लोक नाही.
हा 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 हा.
हा, सगळं म्हणतात ना, सगळं गाव मामाचं आणि एक बी नाही कामाचं, असं धड झालेले.
बरं, म्हणजे तुम्हाला लेक नाही, मागं पुढं कोणीच नाही, तुम्ही दोघं नवरा बायकोच आहेत समजा.
हा, आणि मी कामाला जाते, मी काम करून शनी आणून शनी, ते बी आम्हाला स्वतःचा रूम नाही, किरायच्या रूम मध्ये राहिले.
बरं बरं. अरे बाप.
काय सांगावं माझी परिस्थिती, मला एक दिवस घरात बेसायला भेटेना. चटणी भाकर खाऊ बाबा, मला होतंय तवर म्हणलं, ज्या दिवशी होईना त्या दिवशी आपण कुठे रोडला भीक मागून खाऊ म्हणलं.
हा हा. अरे बाप.
मग काय करणार, आपणाला कुणा आपला सहाराच नाही कुणाचा.
हा हा हा.
हा, त्याच्यासाठीच म्हणून मला मजबूर मी झालेली आहे. आणि ते
नाही नाही, आम्ही आता काय करतो तर आम्ही स्वतःच त्यांना आणतो तिकडं.
आणा आणा, मेहरबानगी होईल बापा, पुण्य लागल तेवढंच माझं तुम्हाला आशीर्वाद लागल.
करतो करतो. रडू नका. रडायला काय झालं? आणतोच ना आम्ही, आणतोच ना, त्याच्यात काय?
नाही हो, कुणी नाही माझ्या माग माग पुढं.
नाही नाही, काय टेन्शन घेऊ नका, आम्ही घेऊन येतो. तुम्ही काय काम करता?
मी इथं कारखान्यात, भंगारच्या कारखान्यात चाललेले कामाला.
बरं, ठीक आहे, ठीक आहे. तुम्हाला मदतीसाठी पण आपण आर्थिक मदत कशी मिळवून देता येते त्याचं पण नियोजन करून देतो मी.
बर बर बर.
8-9 वाजेपर्यंत मी घेऊन येतो त्यांना तिकडं. हा हा हा.
चालेल चालेल.
मला आता तुमचा नंबर कोणाला लावू फोन मी?
घेता फोन. हेच फोनवर लाव, हे बाजूलाच आहेत आमच्या.
बरं बरं, ह्या भाऊच्या फोनवर लावतो मी. हा, ओके.
हॅलो.